पाऊस आणि श्रावण यांचं नातं किती गहिरं आणि किती जवळचं आहे. या पावसाळी वातावरणात काही ठराविक कविता आणि गाणी लहानपणापासनं आपल्या मनात घर करून बसलेली असतात. जणू त्या ओळी ऐकताच श्रावणातला गारवा, हिरवाई आणि पावसाच्या सरींसोबत मनात साठलेल्या आठवणी जाग्या होतात. चला तर मग आठवणींच्या या मोत्यांना एकत्र करूयात. बघूयात कोणती आहेत ती गाणी आणि कविता जी श्रावणातल्या सरींसारख्या आपल्या मनात दरवर्षी पुन्हा पुन्हा येतात. काही गाणी. श्रावणात घन निळा बरसला, सुंदर साजरा श्रावण आला, सुंदर साजरा श्रावण आला, अधीर मन झाले धुक्यातुनी नभातले, आज कुणीतरी यावे, आज कुणीतरी यावे, घन घन माला नभे दाटल्या कोसळती धारा, घन घन माला नभे दाटल्या. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती ती फुलराणी खेळत होती. ही गाणी, या कविता फक्त शब्द नाहीत, त्या आपल्या भावना असतात. श्रावणाच्या सरींसोबत त्या भावना पुन्हा पुन्हा आपल्या मनात निनादत राहतात. तुम्ही देखील श्रावणासोबत हे असं नातं जोपासत राहा. आजच्या मोमेंट्स विथ दीप्तीमध्ये एवढंच. पुन्हा एका नव्या आठवणींच्या क्षणांसोबत. तोपर्यंत पावसात चिंब भिजत राहा, आठवणींमध्ये आणि भावनांमध्ये देखील बरं का. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूस, बाय.